MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
एक पर्व ओबीसी सर्व इस्लामपूर शहरात ओबीसी समाज आरक्षण हक्कचा भव्य मोर्चा. MS Marathi news network, Islampur प्रतिनिधी हारून नालबंद. इस्लामपूर शहरात ओबीसी समाज हक्क मोर्चाची सुरुवात सकाळी 11:30 वाजता वाळवा पंचायत समिती क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पुतळ्यास अभिवादन करून सुरुवात करण्यात आली. मोर्चामध्ये महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. मोर्चामध्ये सर्व पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते, सर्व समाजाचे ओबीसी महिला भगिनी व बंधू सहभागी झाले होते. पंचायत समिती येथून निघालेल्या मोर्चामध्ये 1 सप्टेंबर रोजी शासन दरबारी निघालेला GR रद्द झाला पाहिजे, आमच्या आरक्षणात इतर समाजाचा समावेश झाला नाही पाहिजे, आमचा आरक्षण एक पर्व ओबीसी सर्व अशा घोषणा देण्यात येत होत्या. मोर्चा वाळवा पंचायत समिती मार्गे आझाद चौक, गांधी चौक, यल्लमा चौक, तहसीलदार चौकात आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. 5 ओबीसी मुलींच्या हस्ते मोर्चाच्या ठिकाणी तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. यावेळी माजी नगराध्यक्ष आनंदराव मलगुंडे, माजी उपनगराध्यक्ष चिमण डांगे, माजी नगरसेवक विश्वनाथ डांगे, चंद्रशेखर तांदळे, जलाल मुल्ला, नंदकुमार घाडगे, सर्व पक्षाचे नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.